Hi guys, I am Rachita Pratik Dole.
Welcome back to our channel.
So guys, आजचा जो व्हिडिओ आहे ना, आता लग्नाचे 3 भाग झालेले आहे. आता हे पुण्याला आलेली आहे आणि गृहप्रवेश झाला होता, तर त्याची स्टोरी हा प्रतीक सांगेल तुम्हाला, कारण इथे त्याने भरपूर मेहनत घेतली होती.
सो गृहप्रवेशाचं असं होतं की मला बऱ्याच गोष्टी करायच्या होत्या, पण प्रॉब्लेम असा झाला की लग्न जळगावला होतं आणि 2 दिवस आम्ही घरात कोणी नव्हतो. त्यामुळे मला थोडंसं माझ्या <laughs> प्लॅनिंगला थोडंसं मला आवडतं घाललं, पण त्यातल्या त्यात मी खूप छान खूप चांगलं करायचा मी प्रयत्न केला होता आणि ते अबोलीला खूप आवडलं त्यातून.
चांगलं करायचा
त्यामुळं आता तुम्ही बघा तुम्हाला कसं वाटतंय ते. थोडेसे व्हिडिओ उभे झालेले आहेत.
ठीक आहे, पण ते व्हिडिओ झाले ते महत्वाचं आहे. ते
त्या मोमेंट कॅप्चर झाल्यात सगळ्या, त्यामुळे खूप छान. म्हणजे स्टार्टपासून आम्ही बसमधनं उतरलो तेव्हापासून घरात देवाला नमस्कार, तिथपासून सगळे उखाणे घेतले, बरंच म्हणजे बरंच काय काय.
त्याला मी सांगितलं पण नव्हतं की व्हिडिओ शूट वगैरे कर, पण ते शूट केलं ते महत्वाचं.
हो हो, येस.
सो आता व्हिडिओ बघा, सो स्टे ट्यून.
आजी बघा आजी.
नाही उडणार, नाही उडणार.
नाही तर वर जाऊ द्या ना आधी.
टाक रे बाळा, टाक की.
इथून येतानाच करून आले असतील ना.
Welcome Rachita.
Thank you, thank you.
देवेनी पण खूप मदत घेतली, देवेनीलाही बरं वाटलं.
हळू हळू हळू, फुलं पण हळू, एकदम हळू.
एकदम मागे. शूज का
साहेब, शूज निकालो.
बाजूला. हो, नाही तर आम्ही येणार नाही, मग घेणार नाही, मला असं त्यांचं म्हणणं आहे.
प्रतीकला पण घ्यायला लागेल ना.
म्हणजे काय बरोबर तिला नाही, तुला याला पण त्याच्या बरोबरीने, आणि म्हणूनच घ्यायचं त्याच्याकडनं आपण.
हो.
असं म्हणायचंच नाही की प्रतीकला का आपण प्रतीक आलाच, तू म्हणलं की प्रतीक आलाच. इथे टाकते, नंतर खाली टाकते.
हो, येणार येणार.
बायका खाली टाक.
औक्षणाचं चालू.
ऑप्शन द्या, ऑप्शन द्या.
हो, येस.
बरोबर.
हळद स्पेशल काय असेल 5ला उठले.
सोडू का नीट की निरंजन मग?
हा,
हे घे, हे घे, हे घे, हे घे.
नाही तर माझी काढा म्हणून.
आहे का?
आहे आहे.
जाऊ दे.
एक तर वर्षानुसार तू आणि मी
मिळाली.
हा, नाही तर मी आहे ना.
अंगठ्या काढणार आहे.
आहे.
कोणाचा भाग मस्त.
जाऊ दे.
त्याचा नाही वाजत अलाराम.
कालचे अलाराम आज वाजत पडलेत.
मी का लावतच नाही कधी, सगळे उठले की उठायचं.
ते हलवलंय का?
हम्म हम्म हम्म, हलवलंय, परत हलवून टाक.
मी फार पातळ केले.
हम्म.
जाऊ दे, चल.
हो, आता पातळ घट्ट जाऊया
नाही नाही, आता राहू दे.
म्हणा. थोड्या अक्षता टाकायच्या आणि अंगठी वर्षानुसार तुम्ही घ्या.
हम्म हम्म हम्म. थांब थांब थांब, अंगठी घेऊ दे तुला.
काय उजव्या पायानेच करतो.
उजवा पाय वर कर आणि हे असं माप हे करत मग ये, तोपर्यंत तो आहे मागे.
सावकाश हे कर.
टाक टाक टाक. हा. वा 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 वा. ये ये आता ये उजव्या पाय.
चालू करू का? प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल. रचिताच्या डोळ्यांनी घातली मला भूल.
अरे बापरे, वा वा वा. चला रचिता.
जमतंय जमतंय. जमतंय.
लग्न झालं थाटामाटात, मिरवणूक आली पुण्यावरून जळगावच्या दारात. लग्न झालं थाटामाटात, मिरवणूक आली पुण्यावरून जळगावच्या दारात. गृहप्रवेशाच्या वेळी प्रतीकरावांचं नाव घेते, सासूबाई येऊ का घरात?
या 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 या. इकडं रे.
तू इकडे ये. इकडून नाही नाही, तरी इकडूनच यायचं असं. इकडूनच यायचं. हा, इकडूनच यायचं. त्या मापाच्या इकडूनच यायचं.
हे घे ना वर.
हा.
ओके, आणि तू इकडे उभा राहता.
आता त्याच्यावर पहिलं
नाही, थांब त्याला. तू इकडे बाळा, जाऊ पुढे.
साडी वर पकड.
हा, तू वर पकड आणि त्याच्यात उभी राहा. त्याचा हात धरून उभी राहा, तशी नको उभी राहा. हा. जागा जरा हे वाटलं की माणसाला. हा.
आता उजवा ठेव. Yes. डावा ठेव.
असंच करायचं.
हो हो, ये ये जरा पुढे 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 ये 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 ये. देवा पुढे जा.
हो,
लावलाय ना?
नाही नाही, दिवा लावला का?
सनई लावल्याशिवाय आता वाटतं ना, सनईच हवी.
नाही पाहिजेच.
आता आता पहिल्यांदा करू दे सगळ्यांना.
ए, तू नाव घे की.
अरे गाडी सोडली नाव. यांनी पण नाव येतं नाही, पेढा खाऊ घातलाय.
हो.
भाऊजी, नाव घ्या.
पल्लवीचं नाव घे ना.
नाव घ्या.
नाव घ्या, नाव घ्या.
नाव घ्या. नाही म्हणलं तर नाव घेते.
हा, नाव घे.
सारखं नाव येतं ना ते.
घ्या हो भाऊजी.
बाबा आता
एक छोटं तरी नाव घ्या.
मला काय येत नाही बा.
मेथी घ्या.
मेथी नाही, काय नाही.
शंकर घ्या.
मेथी वाळून जाते लोक.
बघा, शंकर घ्या म्हटलं तर आता शंकर.
घे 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 रे.
पल्लवी घे.
हा, एक दोन साडेबारा.
ते आठवण घ्या.
आई स्पेशल.
आता तुझंही नाव आलं पाहिजे, ह्याचंही नाव आलं पाहिजे. याने घेतलं नाही ना.
हा.
तीन दोन घेतली.
म्हणून काय?
म्हणू म्हणू कशाला गाडी वळली? म्हणून अजिबात त्रास दिला नाही.
बोला.
मंगलदेवी मंगल माते, वंदन करते तुला. प्रभाकर रावांचे नाव घेते, अखंड सौभाग्य दे मला.
टाळ्या वाजवा.
पंत कुठे गेले?
आधी हो बंडपंत कुठेतरी असेल.
असं नाही काही नाव नको.
असेल माझा बंडू.
अहो, नाव मी घेणार आहे.
ऐकायला.
ऐकणार तुम्ही आहे.
आम्ही ऐकायला
ते पण ऐकतात ना.
काकांना पण ऐकायला पाहिजे.
मग काकांनी घेतला पाहिजे ना.
ते माझंच ऐकतं. तो ऐकतच आलाय.
तुम्ही मोठ्याने बंडपंत आवाज द्या, आवाज येईल.
नाव घे, नाव घे.
नाव घ्या.
एक शेवटची गाठ सोडताना सुरू करते.
हो, बरोबर बरोबर आहे.
मला कळणार नाही ना मी काय करते ते.
पण आठवलंय का तुम्हाला?
हो हो, असं कसं त्या विचार करूनच तिथे उभे राहिली मी.
हो, लेटेस्ट तयार केलाय.
आताच केलाय.
चाललंय काय ते चाललंय.
आता दात सांगितलं.
हा, ऐका.
विसरू नका.
एवढं लांब ना आणायचं म्हणजे दातच पाहिजे.
ऐका. आले का?
एका मिनिटात सेकंद असतात 60. हेमंतरावांचं नाव घेते. प्रतीक आणि रचिताची सोडताना गाठ.
पाहिजे, आम्ही खुशच आहे.
हे राहिलंय माग.
मागे राहिल्या हो तुमच्या.
थोडा घालते, जाऊ दे, जाऊ दे. थोडा आज खायचं, आज नाही म्हणायचं नाही.
2 दिवसांनी कोणी म्हणणार नाही खा.
Tick tick one.
नाही येत उखाणे रे.
येतात की, केवढे छान छान घेतात.
21 तारखेला घेतला होता बरोबर.
तोच घेते. देवापुढे दरवळतो उदबत्तीचा वास, प्रमोद रावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
चांदीच्या वाटीत खडे साखरेचे खडे, प्रमोद हे प्रवीण.
प्रवरून गोंधळ.
चांदीच्या ताटात खडे साखरेचे खडे, प्रवीणरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांसाठी.
सर्वांच्या पुढे.
सर्वांच्या पुढे.
टेलिफोनला लोकल कॉल करायला लागत होतं 1 रुपयाचं कॉईन. पुणे टेलिफोनला लोकल कॉल करायला लागत होतं 1 रुपयाचं कॉईन आणि माझी प्रज्ञा आहे फाईन.
परत एकदा म्हणा.
नाही नाही, अरे परत कशाला फाईन तर फाईन. पुण्याच्या लोकल कॉल करायला लागत होतं 1 रुपयाचं कॉईन. पुण्याच्या लोकल कॉल करायला लागत होतं 1 रुपयाचं कॉईन आणि माझी प्रज्ञा आहे फाईन.
नाव घ्या चला.
तुम्ही सांगा.
हा, विद्या पण आज सोडू नका विद्याला पण.
हो ना, शंकर येऊन येतो.
ए, दत्ताचा हार येऊ नाही तर शंकराची पिंड.
चांदीच्या ताटात वेलची केळी, प्रकाशरावांचं नाव घेते प्रतीकच्या आणि रुचिताच्या गृहप्रवेशाच्या वेळी.
छान.
आधीच हसली.
आधी हसून घे.
आता आधी हसून घे.
डिस्टर्ब करू नका, आठवत आहेत.
आता नक्कीच पिंड आहे.
हसून घे, हसून घे, 5 मिनिटं हसून घे. शंकर विणू नको.
शंकरच महत्वाचं आहे.
आता तू प्रत्येक वेळेस म्हणते, आता वेगळं
बरं, आता वेगळं.
ए, नाही नाही, मला येत.
ए, नाही यायला काय नाही.
सांगा मला येत.
नाही हो, थांबा.
ऐका ऐका आता.
मी स्टार्ट म्हणतो.
हा, तूच म्हण आणि तूच म्हण.
प्रेम म्हणजे दोन मनांना जोडणारा पूल. रचिताच्या बोलक्या डोळ्यांनी घातली मला भूल.
आता काय म्हणतो नवीन म्हण.
नाही, तेच तेच अहो, नवीन आता परत.
आता काय आहे? तेच, तेच.
अरे एवढी शिकवली काय एक तरी?
हो, घेतला एक छान झाला. हे तू घे.
आताच आता आता दुसरा घेतो. एक होती चिव, एक होती काऊ.
अरे राम.
रचिताचं नाव घेतो, डोकं नका खाऊ.
पहिले पहिले घेतलेला.
हो, तोच घे, तो कोणी ऐकला नाही तुझा.
लग्न झालं थाटामाटात, मिरवणूक आली पुण्यावरून जळगावच्या दारात. लग्न झालं थाटामाटात, मिरवणूक आली पुण्यावरून जळगावच्या दारात. गृहप्रवेशाच्या वेळी प्रतिकरावांचं नाव घेते, सासूबाई येऊ का घरात?
त्या घ्या म्हणलं.
आता मी अजून एक घेतो. आता मी अजून
केळीच्या पानांवर रांगोळी काढते चित्रांची, केळीच्या पानांवर रांगोळी काढते चित्रांची, प्रतिकरावांचे नाव घेते आता मी सून डोळ्यांची.
आता मी जी गाठ सोडते.
काय म्हणतात ना, तर नाव घ्या नाव घ्या हा काय कायदा, रचिताचं नाव घेतो तुमचा काय फायदा.
आता तर.
जाईच्या फुलाची माळी विणतो जाळी, मोहनरावांचं नाव घेते प्रतीक आणि रचिताच्या गृहप्रवेशाच्या वेळी.
नागिन घेते विसावा, उदयरावांचं नाव घेते, या सगळ्यांचा आशीर्वाद असावा.
Relax.
Woollen coat golden ring Prabhakar is my dear king.
आम्ही त्यांच्याजवळ बोलून आलो, पण आता परत तुझ्याजवळ.
नाही नाही, खूप खूप छान कार्य झालं, एकदम मस्त.
आणि सगळेजण विचारत होते.
आम्ही त्याच्यावर आम्ही फोन करू त्यांना.
अजून तुला आमचे सगळे नातेवाईक बघायचे आहेत.
बघून घ्या.
अजून एक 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 एक.
ठीक आहे, हा, one by one होतात ओळखी.
हो,
सगळे दिसतील. जावा भाऊ.
तुम्ही सगळे या कार्यक्रमात आवर्जून सहभागी झाला त्याबद्दल सगळ्यांना खूप खूप thank you.
अरे, काय बोलतो राव, अरे घरच्यांना कधी धन्यवाद म्हणायचे नाही. लक्षात घे, हे सगळ्यांनी मिळून एक छान कार्य घडवून आणायचं असतं आणि आनंदाने सहभागीच व्हायचं असतं. तेच तर लग्न. त्यामुळे नो धन्यवाद. कुठल्या कधी आपल्या नातेवाईकांना, मित्रांना नो धन्यवाद आजच्या कार्यक्रमामध्ये.
असं मला वाटलं
एरवीला तू काय तुझी छोटी मोठी कामं करतील तेव्हा तू त्यांचे धन्यवाद त्या त्यावेळी मान, पण हे कार्य असं असतं की सगळ्यांनी एकत्र येऊन हे कार्य छान आनंदाने पार पाडायचं.
त्याशिवाय पडतच नाही.
त्यासाठी आणि पार पडत नसतं, ह्यातच खरी मजा असते.
हो.
खरं यांचं मानलं पाहिजे. आम्ही सगळ्यांचे आमच्या
सो गाईज, आमचा हा गृहप्रवेशाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Thank you so much for watching.